नमस्कार मंडळी, Jai Sadguru चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज भोगीचा पवित्र दिवस आणि या शुभ दिवशी आमच्या कॉलनीतील सगळ्या सुहासिनी मिळून आम्ही खण आणायला गेलो होतो. खण घेताना आम्ही सर्व सुहासिनींनी व्यवस्थित खण बघून घेतले. काही काही खण असे थोडेसे फुटलेले होते, त्यामुळे आम्ही सगळं व्यवस्थित बघून
गायकवाड मावशी नीट बसा की खाली.
एकेकाने घ्या म्हणजे मग हो. बघा आता कशा व्यवस्थित खण काढता येते.
आम्ही आल्याच गर्दी झाली. आधी दोघीच होत्या. आम्ही आलो की डायरेक्ट गोळा चला.
आम्ही आमचा हात चांगला आहे. हा, हा.
बाप कोणाचं आहे? असं ठेवलंय
काय तर तुम्हीच आहे, हा तुम्हीच आहे. कोण आहे, कोण नेणार नाही?
मी आहे म्हणून यायचं, दुसऱ्याने
नाही नेत कोणी.
तुम्ही किती घेणार आहे हो?
पा दहा.
दोघींचे ना तुमच्या?
हा.
त्याला खणाला पण हळदी कुंकू लावता येते.
हा?
त्याला खणाला तुम्ही हळदी कुंकू लावताय ना?
हा.
ऐक ना, घेऊन इकडं असं सरळ तोंड कर ना.
दवा दवा काय त्याला होतं, जाऊ द्या.
या साईडला पूर्व दिशेला तोंड करा ना, हळदी कुंकू लावताना.
अहो ताई, मला काय म्हणायचंय, सारखं मागे हे काढा खोकं काढा, खोकं आपल्या इथं.
हा अहो ते बघा यांनी
त्याच्यावर ठेव उलट.
सगळ्यांचे सगळ्यांचं द्यायचे आम्ही.
कसं हळदी कुंकू लावून गूळ, तांदूळ आणि तीळ घेऊन आलेले आहेत खण आणण्यासाठी.
माझं दोन आहे हो का, मी गायकवाड बाय बाय.
तुझे दोन घे, तिला दोन घे.
तुम्ही दोन घेतलेत ना, त्यामुळे तुम्ही दोन बरोबर त्या पंत्या घ्या.
हा ताई,
मी तिथं मांडू का साईडला?
हा इथे मांडा. हायत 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 घ्या.
ओ पैसे उचलले ना तुम्ही?
हाय.
तुम्ही किती घेतले? हे चार खण का?
चार.
कोणा कोणाचे?
एक तुळशीचा, दोन देव्यांचे, एक दि एक देवीचा, दोन सुनांचे, एक माझा.
हम्म हम्म आणि एक राणीच. हम्म अहो निवडा ना,
माल दिलाय निवडून. जास्त चांगला आहे.
खण घेतला हळदी कुंकू पण लावतात ना.
अगं बाय बाय, पाकिटच घेतलंय मी. थांबा जरा एकच मिनिट, लय गडबडलेली.
माझी नका मावशी.
दोन मिनिटं सारखं होतं तिकडे जाऊ.
चाळीस रुपये कुणाकडे सुद्धा असलं तर द्या वहिनी. ती पन्नास रुपये नाही घेतली काय मला? आहे का नाही?
धर ताई, ताई जरा
आज आजपासून सुरुवात आहे. सुरुवात झाली आता.
तिथे ठेवल्या अजून.
ए जरा इकडे ये दादा.
इकडे या, इकडे इकडे अशी या. होय, काढा.
<laughs>
हळद भरली, हळद भरली नाही.
मी पण खण घेतलेले आहेत. मी पण त्या खणांची पूजा करतेय.
लावलं तुला? ए रे काय इकडे.
अहो तिथं जा की त्यांना त्यांचं गिऱ्हाईक आहे. ताईला बोलाव पाहिजे त्यांना व इकडं तिला लाव तिथे. अगं बाई, सासू तुझ्या हाती.
बघ पैसे.
जरा माझं तुम्हाला द्यायचेत ना,
मला पन्नास पाहिजे.
मग द्या की आता.
दादा कोण सुटतंय?
दादा तसं अगं बाई.